भारत जगातील सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र आहे, जिथं न्याय, समता आणि स्वातंत्र्य ही संविधानाची पायाभूत मूल्य आहेत. पण या न्यायाच्या मंदिरातच एक धक्कादायक घटना घडली आहे. सुप्रीम कोर्टात न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्यात आला. ही फक्त एका व्यक्तीवरची हिंसा नाही, तर आपल्या समाजातल्या खोल असमानतेच्या वर्णव्यवस्थेच्या विकाराचा आरसा आहे. आज आपण या प्रकरणामागचा सामाजिक, ऐतिहासिक आणि नैतिक संदर्भ समजून घेणार आहोत. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. भारताचा इतिहास संस्कृतीने समृद्ध पण समाजाने जखमी झालेला आहे. शतकानुशतके चालत आलेली ही वर्णव्यवस्था ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आणि त्या चौकटीबाहेर फेकले गेलेले अस्पृश्य दलित. शुद्धता आणि अशुद्धतेच्या कल्पनेवर उभ्या या व्यवस्थेने एखाद्या माणसाची किंमत त्याच्या जन्मावर ठरवलेली आहे. एका माणसाने कुठल्या घरात जन्म घेतला यावर त्याचं आयुष्य, शिक्षण, काम आणि अगदी देवापर्यंत पोहोचण्याचा अधिकारही ठरवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच व्यवस्थेवर बंड पुकारलं. त्यांनी म्हटलं होतं, अस्पृश्यता ही गुलामगिरीपेक्षा अधिक विद्रूप आहे. महाड सत्याग्रह, मंदिर प्रवेश आंदोलन आणि शेवटी धर्मांतर ही सगळी लढाई होती मानव म्हणून जगण्याच्या हक्काची. संविधान म्हणतं अनटचेबिलिटी is अबॉलिश्ड, पण प्रश्न असा आहे, ती खरंच संपली आहे का? आजही देशाच्या अनेक भागात दलितांना विहिरीतून पाणी काढता येत नाही, मंदिरातील प्रवेश रोखला जातो आणि शाळेत मुलांना वेगळं बसवलं जातं. नावापुरती समानता मिळाली, पण मनातली विषमता अजूनही जिवंत आहे. आज अस्पृश्यता शारीरिक स्वरूपात नाही, तर संस्थात्मक भेदभावात, सामाजिक वर्तनात आणि मनातल्या दुराव्यात दिसते. अनेक हल्ले, अत्याचार आणि भेदभावाच्या घटना दर महिन्याला, दररोज आपण वृत्तपत्रामध्ये, त्याबरोबरच समाज माध्यमावर झळकत असतात. भारताची न्यायव्यवस्था लोकशाहीचा तिसरा स्तंभ मानली जाते. इथे जात, धर्म, वर्ग या पलीकडे न्याय मिळायला हवा. पण जेव्हा न्यायाधीशावरच अशा प्रकारचा हल्ला होतो तेव्हा प्रश्न उठतो, न्यायालय सुरक्षित आहे का? आणि आपली न्यायसंस्था किती संवेदनशील आहे?
न्यायाधीश भूषण गवई हे स्वतः दलित समाजातून आलेले आहेत. त्यांनी स्वतः संघर्षातून वर येऊन सर्वोच्च न्यायालयात स्थान मिळवलं आणि याच न्यायालयात एका वकिलाने त्यांच्या पायातील बूट फेकला. हा एक प्रतिकात्मक हल्ला झाला आहे, पण त्यांचा अर्थ खूप खोल आहे. ही घटना सुप्रीम कोर्टाच्या हॉल नंबर एक मध्ये घडली. एक वकील राकेश किशोर त्याने कोर्टाच्या सभागृहात अचानक बूट फेकला आणि न्यायाधीश भूषण गवईंना लक्ष्य बनवलं. त्या क्षणी कोर्टात गोंधळ माजला. सुरक्षा रक्षकांनी त्याला अटक केली आणि तात्काळ चौकशी सुरू झाली. पण विचार करा, सर्वोच्च न्यायालयाच्या चार भिंतीतही जर एक दलित न्यायाधीशाला अपमानाला सामोरं जावं लागत असेल तर समाजातल्या दलितांचं काय? ते किती प्रमाणात सुरक्षित आहेत? हा हल्ला शारीरिकतेपेक्षा मानसिक खूप मोठा होता. तो एका विचारसरणीचा प्रतिध्वनी आहे ज्याला अजूनही समानता रुचत नाही. काही लोक म्हणतात हा हल्ला योग्य होता, तो लोकांच्या भावना व्यक्त करण्याचा मार्ग आहे. पण मी विचारतो, न्यायाधीशावर बूट फेकणं म्हणजे भावना व्यक्त करणं की लोकशाहीचा गळा दाबणं? हे समर्थन करणारे लोक खरं तर त्या जुनाट मानसिकतेचे प्रतिनिधी आहेत, ज्यांना आजही एका दलित न्यायाधीशाचं सर्वोच्च न्यायालयात बसणं पचत नाही. हेच लोक जेव्हा भेदभावाविरुद्ध आवाज उठतो तेव्हा संविधान आठवतात, पण जेव्हा दलिताला न्याय मिळतो तेव्हा संविधान विसरतात. हे लोक जे अशा प्रकारचा विरोध करत आहेत, हा विरोध न्यायासाठी मुळीच नाही. हा विरोध त्या बदलासाठी आहे जो त्यांच्या सुविधेच्या सिंहासनाला हादरा देतो. आणि म्हणूनच या हल्ल्याचं समर्थन करणं म्हणजे फक्त न्यायालयावरच नव्हे तर भारताच्या आत्म्यावर आघात करणं आहे. आणि अशा प्रकारच्या घटना जर जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या देशात घडत असतील तर यावर योग्य कारवाई ही झालीच पाहिजे आणि पुन्हा असा कुठलाही प्रकार घडला नाही पाहिजे. देशभरातून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. वकील संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांनी एकच आवाज उठवला आहे. न्यायालयावर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला. ही लढाई केवळ न्यायाधीश भूषण गवईसाठी नाही, तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्याने जात, धर्म, वर्ग यापेक्षा वर जाऊन आपलं स्वतःचं एक स्थान मिळवलं आहे. आपल्याला समाज म्हणून पुढील काही गोष्टी अगदी लक्षात ठेवाव्या लागतील.
संविधान हा केवळ एक दस्तावेज नाही, तो समाजाचा करार आहे. न्यायालयाचा सन्मान म्हणजे न्यायाचं रक्षण आणि ते प्रत्येकाने केलंच पाहिजे. दलित, मागास, अल्पसंख्याक यांच्या सन्मानाशिवाय जगातील कुठलीही लोकशाही अपुरीच आहे. आपल्याला शिक्षण, संवाद आणि जागरूकतेच्या माध्यमातून ही वर्णव्यवस्था तोडावी लागेल. संविधानाने दिलेला समतेचा हक्क पुस्तकात नाही, तर प्रत्येकाने आपल्या आयुष्यात उतरवला पाहिजे. शाळांमध्ये जातीय समरसतेचे शिक्षण असावे. माध्यमांनी या विषयावर सकारात्मक चर्चा घडवावी आणि प्रत्येक नागरिकाने आपल्या मनातल्या भेदभावाचा पराभव केला पाहिजे. न्यायाधीश भूषण गवईवरील हल्ला हा फक्त एक प्रसंग नाही, तो आपल्या समाजाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. जोपर्यंत आपण जात नावाच्या भिंती पाडत नाही, तोपर्यंत न्यायालयसुद्धा असुरक्षितच राहील. न्यायालयावर हल्ला म्हणजे आपल्या अंतरात्म्यावर हल्ला आहे. म्हणूनच आवाज उठवा, विचार करा आणि भेदभावाच्या प्रत्येक स्वरूपाला मोडून काढा. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद. जय हिंद.